लोकसभेसाठी भाजपनं महाराष्ट्रातल्या वीस जागांवर उमेदवार जाहीर केले. त्यामुळे आता पुढच्या यादीत कुणाची नावं असणार याची जोरदार चर्चा होते. कोणाला तिकीट मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काही स्टँडिंग खासदारांचं तिकीट कापल्यामुळं अनेक खासदारांचं टेन्शनही वाढलंय. दोन हजार एकोणीसला अपक्ष म्हणून निवडून आलेल्या अमरावतीच्या खासदार navneet rana यावेळी कमळावर निवडणूक लढवतील अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत आहेत. त्यासाठी त्यांनी प्रचारही सुरू केला होता. पण आता भाजपकडून राणांना प्रचार थांबवण्याचा मेसेज मिळाल्याची बातमी आहे. त्यामुळे राणांनी दणक्यात सुरू केलेला प्रचार अचानकच थांबवल्याचं समजतंय. त्यामुळे नवनीत राणांना भाजप उमेदवारी देणार नसल्याची चर्चा होते. पण असं करण्यामागची कारणं काय? भाजप नवनीत राणांचा गेम करतंय का? navneet rana पुन्हा एकदा संसदेत जाणार का? त्याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात की नवनीत राणांबाबत नेमकं झालंय काय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर खासदार झालेल्या navneet rana यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधीच दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी प्रचाराला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी विजय दोन हजार चोवीस निर्धार प्रचार रथही काढला. या प्रचार रथाच्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या नेत्यांचे फोटो होते. प्रत्येकाला आत्मविश्वास, विजय हमखास अशी टॅगलाईनही देण्यात आली. या प्रचारादरम्यान त्यांनी महिलांसाठी साड्या वाटपाचा कार्यक्रमही केला. राणा यांनी आपण एनडीए सोबत आहोत असं म्हणत भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे navneet rana याच अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार असणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. पण दोन दिवस सुरू असलेला राणांचा प्रचार बड्या भाजप नेत्याच्या एका मेसेजमुळे अचानक थांबल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे राणांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. पण राणांचं तिकीट कापलं जाण्याच्या शक्यता आणि त्यामागची कारणं काय असू शकतात ते आपण बघूयात. पहिलं कारण म्हणजे महायुतीचं जागा वाटप. सध्या महायुतीत जागा वाटपावरून ओढाताण होताना दिसते. शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळणाऱ्या जागांचा रोज नवीन फॉर्म्युला समोर येतोय. शिंदे आणि दादा जागा वाटपात जास्त कॉम्प्रोमाइज करायला तयार नसल्यामुळं भाजपलाच युती धर्म पाळत जुळवून घ्यावं लागणार आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीतही ज्या जागांवरून मतभेद आहेत त्या जागांवर उमेदवार दिलेले नाहीयेत. त्यामुळं यातल्या काही जागा भाजप मित्रपक्षांना सोडण्याची चिन्ह आहेत. आता Amravati Loksabha मतदारसंघ हा मूळचा शिवसेनेचा आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत अमरावतीतून सलग शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेत. अमरावतीचे शिवसेना नेते anandrao adsul अमरावतीतून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला खासदार झाले. पण दोन हजार एकोणीसमध्ये navneet rana यांनी त्यांचा पराभव केला. anandrao adsul आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांनी पक्ष फुटीनंतर एकनाथ शिंदेंची साथ दिली आहे. त्यामुळे इथून अडसूळ निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या सात लोकसभा निवडणुकांमध्ये युतीकडून अमरावतीची जागा शिवसेनेच्याच वाट्याला आली आहे. म्हणूनच जागा वाटपात मूळची शिवसेनेची असलेली जागा शिंदेंना सोडली जाण्याची शक्यता जास्त आहे.
अडसूळ यांनी अमरावतीच्या जागेवर दावाही केलाय. अमरावतीच्या आमच्या उमेदवार नवनीत राणाच असतील असं म्हणणारे भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही काही दिवसांपूर्वी नवनीत राणांचा पक्षप्रवेश होणार नसल्याचं सांगितलं होतं. पण तरीही राणा यांनी भाजप नेत्यांचे फोटो लावून प्रचार सुरू केल्यामुळं त्यांना प्रचार थांबवायचे आदेश मिळाल्याची माहिती मिळते. त्यामुळंच navneet rana यांच्या भाजप उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. नवनीत राणांना डावलण्यामागचं दुसरं कारण म्हणजे त्यांचं जात प्रमाणपत्र. Amravati Loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला राणा यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेलं जात प्रमाणपत्र बोगस असल्याचा आरोप करण्यात आला होता. या बोगस प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आरोप झाले. दोन हजार एकवीस मध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी anandrao adsul यांनी त्यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. दोन हजार तेराला नवनीत राणांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुसूचित जातीचा दाखला मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळवल्याचं या आरोपात म्हटलं होतं. उच्च न्यायालयानंही navneet rana यांचं जात प्रमाणपत्र अवैध असल्याचा निर्णय देत त्यांना दोन लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. त्यानंतर navneet rana यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली असून न्यायालयानं आपला निकाल राखून ठेवलाय. पण न्यायालयाचा निर्णय नवनीत राणांच्या विरोधातच जाऊ शकतो असं सांगितलं जातंय. सुनावणीत राज्य सरकारनं आपली बाजू मांडली. नवनीत राणांच्या वडिलांच्या जात प्रमाणपत्रानुसार ते शीख समुदायाचे आहेत, पण मागासवर्गीय नाही. प्रमाणपत्र पंजाबमधील शीख समुदायातील मागासवर्गीय जातीचं असल्याचं सांगून महाराष्ट्रात अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रावर navneet rana दावा करू शकत नाही. त्या दस्तऐवजाच्या आधारावर वैधरित्या त्या मागासवर्गीय आहेत असं सिद्ध होऊ शकत नाही. तसं प्रमाणपत्र देखील त्यांना दिलं जाऊ शकत नाही असं राज्य सरकारनं न्यायालयात सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती जी के माहेश्वरी आणि न्यायमूर्ती संजय करोल यांच्या खंडपीठानंही navneet rana यांच्या विरोधातच निरीक्षण नोंदवल्याचं कळतंय. त्यामुळे न्यायालयाचा निकाल जर राणांच्या विरोधात आला तर नियमानुसार त्यांची खासदारकी धोक्यात येऊ शकते. त्यामुळे राणांना तिकीट देऊन भाजप अमरावतीची जागा अनसेफ करू इच्छित नसल्याचं सांगितलं जातं. नवनीत राणांना भाजपकडून उमेदवारी न मिळण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्यांच्याबाबत असलेली अंतर्गत नाराजी. राणा दाम्पत्याबद्दल अमरावतीतल्या स्थानिक नेत्यांच्या मनात तीव्र नाराजी आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राणांनी अडसुळांचा पराभव केल्यानंतर अडसूळ विरुद्ध राणा असा संघर्षच पाहायला मिळालाय. अडसुळांनीच राणांच्या जात प्रमाणपत्राला आव्हान देणारी याचिका केली होती. काही दिवसांपूर्वीच Amravati Loksabha मतदारसंघातून आपणच निवडणूक लढवणार असल्याचं माजी खासदार anandrao adsul यांनी सांगितलं होतं. तसंच एक वेळ राजकारण सोडेन पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही अशी आक्रमक भूमिकाही त्यांनी घेतली होती. तसंच त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांनीही अमरावतीत मोदीजी से बैर नहीं लेकिन राणा तेरी खैर नहीं असं वातावरण असल्याचं म्हटलं होतं. तसंच अमरावती शिवसेनाच लढवणार असून आपण कोणाशीही तडजोड करणार असल्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली होती. दुसरीकडं अमरावतीतले अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांच्यासोबतही राणा दाम्पत्याचे मतभेद आहेत.
काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महायुतीतर्फे प्रत्येक जिल्ह्यात मेळावा आयोजित करण्यात आला होता. अमरावतीच्या मेळाव्याला प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू जाणीवपूर्वक अनुपस्थित होते. त्यांना महायुतीच्या उमेदवार म्हणून राणा मान्य नसल्याचं सांगितलं जातं. तसंच navneet rana दोन हजार एकोणीसमध्ये पवारांच्या पुण्याईवर खासदार झाल्या, पण नंतर मात्र त्या भाजपच्या बाजूनं शिफ्ट झाल्याचं बोललं जातं. त्यामुळं जिल्ह्यातल्या भाजप निष्ठावंतांच्या मनात राणांबद्दल नाराजी आहे. भाजपचे राज्यसभेतले खासदार अनिल बोंडे यांनीही अमरावतीत परका नको तर कमळाच्या तिकिटावर निवडणूक लढवणारा उमेदवार पाहिजे असं म्हटलंय. त्यामुळं काहीही झालं तरी navneet rana चालणारच नाहीत अशी सामूहिक भूमिका भाजप पदाधिकाऱ्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांची असल्यामुळं navneet rana तिकीट नाकारलं जाऊ शकतं असं चित्र आहे. आता भाजपनं उमेदवारांच्या यादीत काही इच्छुकांची तिकीटं कापल्याचं दिसून आलं. यामध्ये ज्या नेत्यांनी उमेदवारीसाठी जास्त गाजावाजा केला त्यांना घरी बसवल्याचं दिसून आलं. पुण्यात सुनील देवधर आणि जगदीश मुळीक यांची उदाहरणं पाहिली तर यात तथ्य असल्याचं सांगितलं जातं. देवधर आणि मुळीक यांना पुणे लोकसभेची उमेदवारी मिळण्याची जास्त अपेक्षा होती, त्यासाठी दोघांनीही तयारी सुरू केल्याचं सांगितलं जात होतं. माजी शहराध्यक्ष आणि माजी आमदार जगदीश मुळीक पुण्यात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत मतदारसंघात सक्रिय झाले होते. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक सुनील देवधर यांनीही पुणे लोकसभेसाठी इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी अनेक भाजप नेत्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवातही केली होती. पण पक्ष नेतृत्वाकडून मात्र पुणे लोकसभेचं तिकीट माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनाच देण्यात आलं. त्यामुळे ज्यांनी लोकसभेच्या उमेदवारीसाठी आधीच तयारी सुरू केली त्यांचा पत्ता भाजपनं कट केल्याचं बोललं जात आहे. navneet rana यांनीही अजून पक्षात प्रवेश झालेला नसताना, उमेदवारीबद्दल काहीही ठरलेलं नसताना आधीच प्रचाराला सुरुवात केली. त्यांच्या ह्याच भूमिकेमुळं भाजपनं त्यांना प्रचार थांबवायला सांगून एक प्रकारे त्यांचं तिकीट कापण्याचे संकेत दिल्याचं म्हटलं जातं. तर navneet rana यांचं तिकीट कापलं जाणार का? अमरावतीची जागा महायुतीत कोणाला मिळणार? भाजपनं राणांचा गेम केलाय का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.